पहिलीच वेळ आहे की पंढरपूर आणि या एरियामध्ये थायरॉईडची जी ग्रंथी असते मानेतली, ती यंग बाई होती, तिचं आपण न कापाकापी करता सगळेजण मानेवर चीर फाडतात. सो पंढरपूरने या पूर्ण सोलापूर तालुक्यामध्ये सगळीकडेच पहिल्यांदाच दुर्बिणीद्वारे केलं गेलं. आजपर्यंत शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे कधीच थायरॉईडची शस्त्रक्रिया केली गेली नाही. सो ती आम्ही आज दुर्बिणीद्वारे केली. दुसरं, आम्ही पित्ताशयाच्या पिशवीचे खडे होते ते काढले आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गर्भाशयाची पिशवी, जवळजवळ साडेतीन किलो वजनाची गर्भाशयाची पिशवी, मूल जेवढं मोठं असतं तेवढीच गर्भाशयाची पिशवी आम्ही आता पूर्ण दुर्बिणीद्वारे काढली, न चीर फाडता काढता केलं. सो अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या तीन भोकातनं आणि एक सेंटीमीटरच्या एक भोकातनं ह्या शस्त्रक्रिया घडतात. सो या शस्त्रक्रिया आज सकाळी झाल्या तर संध्याकाळपासून तोंड पेशंट तोंडाने खाऊन पिऊन दुसऱ्या दिवशी घरी पण जातात. एस्पेशली ज्यांचा हातावर पोट आहे त्या पेशंट्सकरता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीतनं केल्या गेल्या. पार अगदी गर्भाशयाची पिशवी, नंतर तुम्ही पित्ताशयाची पिशवी, नंतर पोटातले कॅन्सर, छातीतले कॅन्सर, थायरॉईडच्या ग्रंथी या जर आपण सगळ्या दुर्बिणीतनं केल्या तर चिरफाड न करता गेल्यामुळे, आणि आज आम्ही पाच शस्त्रक्रिया केल्या, कुठल्याही शस्त्रक्रियेकरता आम्हाला दहा थेंबाच्या वरती रक्त लागलेलं नाही आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे. आता पहिल्यांदाच मला वाटतं या तालुक्यात एवढ्या मेजर सर्जरीज आणि पंढरपूरमध्ये दुर्बिणीद्वारे केल्या गेलेल्या आहेत. काय आहे की या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याकरता ग्रामीण घरातले लोक बरेचदा पुण्यात पोचू शकत नाही, कारण पैशाची अभाव असतो, आपल्याला बरोबर होईल की नाही याची गॅरंटी नसते आणि आपल्या घरात केले तर दहा लोक तिथे उपलब्ध असतात. या मागचा हेतू करूनच आम्ही आता लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दर महिन्याच्या पहिल्या शनिवार आणि रविवारी इथे येणार आहोत आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया म्हणजे अगदी वरपासून खालपर्यंत ज्या काही शस्त्रक्रिया कॅन्सरच्या असतील, पित्ताशयाच्या असतील, हर्नियाची शस्त्रक्रिया आज आम्ही केली. त्या पेशंटचा हर्निया आजतापर्यंत तीन वेळा ऑपरेशन झालं होतं आणि तिन्ही वेळा फेल गेलेलं होतं. अशा ऑपरेशनचं, फेल झालेल्या ऑपरेशनचं पण आम्ही आज शस्त्रक्रिया केल्या. सो अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स सर्जरी करता प्रत्येक वेळेला इकडच्या रुग्णांना ऑल the way पुण्यात यायची गरज नाही. या हेतूद्वारेच गॅलेक्सी हॉस्पिटल आणि लाईफलाईन हॉस्पिटलनी आता हात मिळवणी केलेली आहे आणि इथे आम्ही दर महिन्याला येणार, आमची टीम घेऊन येणार. जे काय आम्ही आज कॅमेराज आणलेले आहेत, तुम्ही जे कॅमेराज वापरता त्याच्यापेक्षा पण महागडे कॅमेराज आमचे असतात, एक एक कोटीचे कॅमेराज आहेत. त्याच्यातनं पुढच्या वेळी आम्ही आणू तर त्यावेळेला थ्री डी कॅमेरातनं केलं जाईल. आत्ता आम्ही टू डीमध्ये विजन दिसतं तशातलं केलं, पण जसं आपण सिनेमा पाहतो थ्री डीमध्ये काळे गॉगल घालून, तशा टाईपचं जानेवारी महिन्यात आम्ही आणणार आहोत. तीही टेक्नॉलॉजी इथे आम्ही आणणार आहोत. सो ऑल the way या सगळ्या एरियामधल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, पैशानी कमी असावं आणि सगळे पेशंट्स इथे व्हावेत या हेतूने आम्ही हे सुरू केलेलं आहे. सो याचा आज पहिलाच दिवस होता आणि पहिल्या इनॉग्रेशनच्या दिवशी आम्ही आत्ता एवढ्या शस्त्रक्रिया केल्या आणि सगळ्या सक्सेसफुल झाल्या. म्हणजे आठ वाजता सुरू करून आज एक वाजेपर्यंत पाच अवघड शस्त्रक्रिया पूर्ण कंप्लीट करून आज आमच्या झालेल्या आहेत.
सर, रोबोटिक शस्त्रक्रियेबद्दल एक उत्सुकता निर्माण झालेली होती. मागील काही वर्षात नवीन तंत्रज्ञान म्हणून रोबोटिक सर्जरीकडे पाहिलं जात होतं. तर आता या ज्या दुर्बिणीच्या द्वारे किंवा रोबोटिक सर्जरी आपण करताय, ह्याची प्राथमिक माहिती जरा मिळावी.
तुम्हाला सांगतो, रोबोटिक सर्जरी म्हणजे काय. रोबोटिक सर्जरी म्हणजे करणारा डॉक्टर सर्जनच असतो, पण जो हात कापणारा हात असतो तो मशीनचा असतो. सिम्पल उदाहरण आहे की अतिशय उत्तम शिवणारा जर टेलर असेल आणि मशीननी शिवणारा असेल तर मशीनची शिलाई उत्तम टेलरपेक्षा पण चांगली असते, कारण अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरवर बरोबर टाके घातले जातात. तसंच जेव्हा आपण रोबोटिक शस्त्रक्रिया करतो तेव्हा अर्धा अर्धा मिलीमीटर आपण मिलीमीटर बाय मिलीमीटर कापतो. ॲज अ रिझल्ट which आतमधले जे अवयव आहेत त्यांना कमी इजा होते आणि चाळीस पट जास्त दिसतं. तुम्ही जेव्हा विमानाने जाता तेव्हा तुम्ही विमानाने सगळ्यांनी ज्यांनी प्रवास केले आहेत, आपण कधी विचार करतो का की आपला पायलट कोण आहे, बाई आहे, बुवा आहे, त्याचं शिक्षण काय? कारण आपण त्या मशीनवर विश्वास ठेवतो की पुण्याहून आपल्याला दिल्लीला ते मशीन व्यवस्थित घेऊन जाईल, इतकं सेफ आहे. मग आरोग्य क्षेत्रामध्ये प्रत्येक स पेशंटला उत्तमच सर्जरी मिळावी, उत्तमच गोष्टी. जुन्या काळी फियाट यायची तर लोकं म्हणायची चांगली फियाट चालली म्हणजे इंजिन चांगलं लावलं. आता आपण गाडी घेताना असा विचार नाही करत, कारण गाडी चांगल्या कंपनीची घेतली तर चांगलीच राहते. सो तसंच रु प्रत्येक रुग्णाला सेफ सर्जरी, उत्तम सर्जरी आणि प्रिसिजननी सर्जरी जर आपण करायचं जर असेल तर रोबोटिक शस्त्रक्रियाचा फायदा होतो, कारण चाळीस पट जास्ती दिसतं. हायवेवर गाडी चालवताना दहा लेन असेल आणि ट्रॅफिक नसेल तर ॲक्सिडेंट व्हायची शक्यता नाही, कॉम्प्लिकेशन व्हायची शक्यता नाही. त्याच्यामुळे प्रत्येक सर्जनकडे, प्रत्येक शल्यचिकित्साकडे तेवढंच स्किल असेलच असं नाही, म्हणजे प्रत्येकजण एक्सपर्ट सर्जन होईलच असं नाही. पण ज्याला एक्सपर्ट सर्जन नाही, ॲव्हरेज सर्जन पण रोबोटिक शस्त्रक्रियेद्वारे उत्तम शस्त्रक्रिया करतो. फायदा कोणाला होतो? रुग्णाला होतो. कारण शेवटी आपण हे जे सगळं करतो, रुग्णाच्या शस्त्रक्रिया चांगलीच चांगली व्हावी, सेफ व्हावी, उत्तमपणे व्हावी. सो आता ती सर्जन डिपेंडंट नाही राहते, ती रोबोटिक डिपेंडंट राहिलेली आहे. म्हणून गेली पंधरा वर्षात जे काही रोबोटिक शस्त्रक्रिया झाल्या त्याच्यानी आता सेफ्टी वाढली, पेशंटची उत्तमप्रमाणे रिकव्हरी वाढली, प्रिन्सिजन वाढलं. आणि भारतामध्ये दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा रोबोट आला, तो फक्त हृदयाच्या ऑपरेशन करता केला गेला, ते फक्त एम्समध्ये होता. आम्ही पुण्यात, तुम्ही अजूनही नेटवर बघू शकता, दोन हजार दहामध्ये पहिली रोबोटिक कॅन्सरची शस्त्रक्रिया भारतामध्ये आम्ही केली पुण्यामध्ये. आणि गेली आता सोळा वर्ष रोबोटिक शस्त्रक्रिया आम्ही करतो आहे. पण होतं कसं की जसं टेक्नॉलॉजी येते तशी महाग पण जाते आणि ती महाग गेल्यामुळे प्रत्येकाला ॲक्सेस नाही, म्हणजे महात्मा फुले योजनेत हे कवर्ड नाही. मग काय करावं या हेतूनी आम्ही आता त्याचाच एक भाग म्हणजे थ्री डी टेक्नॉलॉजी घेऊन आज आम्ही पंढरपूरमध्ये लॉन्च करतो आहे. पेशंटला ऑल the way पुण्याला यायची गरज नाही.
सर, मागील काही वर्षामध्ये महिलांमध्ये गर्भाशयाचे विकार, गर्भाशय पिशवीचे विकार हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्याला कॅन्सरची बाधा असो किंवा इतरही काही कारणामुळे गर्भाशय डॅमेज होताना दिसून येत आहे आणि अशा वेळी गर्भाशय ट्रान्सप्लांट.